सांगा बरं, WH वर्डचं सूत्र सांगा पटकन. सांगा आर्यन. WH word plus helping verb plus subject plus main verb plus object plus question mark. बरोबर आहे का हे बघा. हा काय? WH word plus helping verb plus subject plus main verb plus object plus question mark. बघा बरं, येते का बरोबर? Where do you live in, where do you live in Tadkalas? Near Masanwata. याच्यामध्ये बघा हेल्पिंग वर्ब आलेला आहे वेअर. मला काय विचारायची होती? जागा विचारायची होती, है का नाही? मग त्यासाठी मी काय वापरलं? वेअर वापरलं. त्यानंतर हेल्पिंग वर्ब घेतलं, घेतलं का? त्यानंतर सब्जेक्ट घेतला, त्यानंतर मेन वर्ब, त्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्यानंतर काय दिला? Question mark. बरोबर आहे का हे? हे बरोबर आहे का? चला मग कोण सांगते उदाहरण एक सांगा मुलांपैकी. मुलांपैकी एक जण उदाहरण सांगा, कोणी पण एक जण. चला एक प्रश्न सांगायचा पटकन. ते पल्लवी पटकन राहा का बघ, इथूनच बघ की. हा दहावीवाले जा, फक्त सेमीवाले. हा फक्त सेमीचे विद्यार्थी जा. आणि गोरख मला एक क्वेश्चन सांग कोणता पण. प्रत्येक वर्गाच्या विद्यार्थ्यांना एक प्रश्न सांगायचा, बघून सांगा, कसाही सांगा, फक्त या साच्यात बसवा. पुस्तक काढा तुमचं इंग्लिशचं. आपला जेव्हा आपण ग्रामरचा क्लास असेल कंपल्सरी प्रत्येकानं काय करायचंय, आपलं स्वतःचं इंग्रजीचं पुस्तक घेऊन यायचंय. कशासाठी? आपल्याला इंग्रजीच्या साच्यामध्ये बसून ग्रामर शिकायचं नाही, त्याचा उपयोग आला पाहिजे. आता बघा तुम्ही बघितलं की ते घार पक्षी असते ना घार, की आपल्या भक्ष्याला जर पकडायचं असेल तर त्याच्यावर सरळ अटॅक करत नाही. कसा अटॅक करताय? 45 डिग्री मध्ये, 90 डिग्री म्हणजे काटकोनात अटॅक करते का? नाही. तर तसा व्यावहारिक उपयोग तुम्हाला कळायला पाहिजे, कारण आपण खूप 100 100 200 200 वाक्य करू करू बघितलेले टेन्स मध्ये, पण जेव्हा रियालिटीमध्ये वापरायचे आपल्याला त्यावेळेस आपल्याला वापरायचे येत नाही. कारण आपण काय केलेलं असतंय, एका साच्यामध्येच मूर्ती तयार केलेली असते. एका साच्यामध्ये मूर्ती तयार करणं खूप सोपं आहे. हे साचा आहे, हे काय साचा आहे, त्याच्यामध्ये मूर्ती तयार करणं खूप सोपं आहे. पण ज्यावेळेस एखादा ओबडधोबड दगड दिला तुम्हाला आणि त्याची मूर्ती बनवायची तर त्यावेळेस तुम्हाला योग्य प्रॅक्टिसच लागते, तुमच्यामध्ये कौशल्यच पाहिजे. कळलं का? आणि ते कधी येईल? वापरातून येईल ना. आता काही जण बघा आकृत्या अशा गिरून काढतात, गिरून पुस्तक ठेवतात, त्याच्या वही ठेवतात खाली पेजच्या आणि गिरवतात, नंतर आकृती काढतात. त्याला परीक्षेमध्ये एक्झाममध्ये आकृती येते का व्यवस्थित? मग कधीच येणार नाही. पण जे एकदा दोनदा तीनदा चारदा खोडं मोडून पुन्हा रिपीट रिपीट प्रॅक्टिस करून आकृती काढतात ते परफेक्ट होतात. त्यांना मग माणसाचं नाकही काढता येते. नाही का? माणसाचं मला तर आणखी चित्र जमत नाही तेवढं, माणसाचं नाकच जमत नाही. जमते कोणाला? पक्षाची चोंच येते. चला सांगा, सांगा हे गोरख. व्हॉट, हे लक्ष द्या समोर. Do you see in the picture? बरोबर आहे काय बघा, सर्वजण बघा, बरोबर आहे.